तर विद्यार्थ्यांनी स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचे बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत, संभाव्य असणारे कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जे आहे अतिशय स्पेशल असलेली विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांसाठी तयार करण्यात आलेली आहे. वन फोर नाईनमध्ये हे पी डी एफ आपल्याला मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी. ठीक आहे, तुम्ही कॉल नका करू, व्हॉट्सअप करायचा आहे आपल्याला. व्हॉट्सअप केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना आपल्याला क्यू आर कोड दिला जाईल आणि पेमेंट झाल्याच्या नंतर एकशे एकोणपन्नास लगेच हे पी डी एफ आपल्याला दिले जाईल ईमेलवर. या पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी सायन्सचे क्वेश्चन्स मिळतील, भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र व या ठिकाणी जनगणना दोन हजार अकरा व इतर खूप महत्त्वाचे, अतिशय महत्त्वाचे आणि संभाव्य असणारे इतरही खूप सारे G K questions M C Q टाईपमध्ये मिळतील. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असेल तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं. सबस्क्राईब करणं कशासाठी गरजेचे असते, जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जावं या कारणास्तव काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन किंवा मोटिवेशन आपल्या चॅनलच्या या सुपर क्लासला द्यायचा आहे. चला मग आता सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो आपल्यासमोर दिसून येतो की बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आपल्याला विचारलेले आहेत ब्रँड अँबॅसिडर कोण आहेत. ब्रँड अँबॅसिडर महत्त्वाचा प्रश्न आहे. महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, सचिन तेंडुलकर तेंडुलकर किंवा सलमान खान. तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सलमान खान जे आहे या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे ब्रँड अँबॅसिडर आहेत साल दोन हजार सोळा पासून. लक्षात घ्यायचं आहे आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा असा आहे की खालीलपैकी कोणत्या किरणांना वस्तुमान नसते, वस्तुमान नसलेले कोणते किरण आहे? गॅमा किरण, बीटा किरण, अल्फा किरण किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक एक गॅमा किरण जे असते या किरणांना वस्तुमान नसलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा की हवेचा दाब मोजण्याचे उपकरण खालीलपैकी कोणते आहे? हवेचा दाब कोणत्या उपकरणाने मोजला जातो? ऑप्शनमध्ये आहे हायग्रोमीटर, बॅरोमीटर, लॅक्टोमीटर किंवा या ठिकाणी सेस्रोमीटर. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच बॅरोमीटर या उपकरणाने हवेचा दाब मोजला जात असतो. पाहूया चौथा प्रश्न.
प्रश्न चौथा की रातांधळेपणा हा जो आजार आहे कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी निर्माण होतो? रातांधळेपणा हा आजार, तर ऑप्शनमध्ये आहे जीवनसत्व क, जीवनसत्व ड, जीवनसत्व ब किंवा अ. तर ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच जीवनसत्व अ च्या अभावी जो आहे रातांधळेपणा हा आजार विद्यार्थ्यांनो उद्भवताना आपल्याला किंवा उद्भवलेला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा की सापेक्षतेचा सिद्धांत कोणत्या वैज्ञानिकाने मांडलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सापेक्षतेचा सिद्धांत निकोला टेस्ला, एडिसन, आइन्स आईन्स्टाईन किंवा कार्ल मार्क्स. तर ऑप्शन क्रमांक तीन अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी जे आहे सापेक्षतेचा सिद्धांत मांडलेला दिसून येतो. प्रश्न सहावा कव्हर करूया. गोपाळ हरी देशमुख यांना कोणत्या नावाने ओळखतात? व्यक्तीचं नाव आपल्या लक्षात घ्यायचं आहे. गोपाळ हरी देशमुख यांनी विचारलेले आहे की कोणत्या नावाने ओळखले जाते? क्रांतीवीर, महर्षी, राष्ट्रवीर किंवा लोकहितवादी. ऑप्शन क्रमांक चार लोकहितवादी या नावाने गोपाळ हरी देशमुख यांना ओळखले जाते. प्रश्न सातवा कव्हर करूया, जो की आहे की कोणत्या शब्दाचा उल्लेख फक्त संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये आहे? प्रस्तावना सोडून इतर कुठेही राज्यघटनेमध्ये उल्लेख नसलेले शब्द कोणते आहेत? धर्मनिरपेक्ष, समाजवादी, वरील दोन्ही किंवा अस्पृश्यता. ऑप्शन क्रमांक तीन समाजवादी तसेच धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द असे आहेत ज्यांचा समावेश फक्त प्रस्तावनेमध्येच झालेला दिसून येतो. प्रश्न आठवा, चले जाओ ठरावाचा मसुदा जो आहे खालीलपैकी कोणी तयार केलेला होता? चले जाओ ठराव अतिशय अतिशय प्रसिद्ध आहे, महत्त्वाचा आहे, तर याचा मसुदा कोणी तयार केलेला होता? लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित नेहरू किंवा सुभाषचंद्र बोस. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी एक लोकमान्य टिळक यांनी जे आहे चले जाओ आंदोलनाचा जो आहे मसुदा तयार केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. कोणत्या नद्यापासून सर्वात जास्त जलविद्युत निर्मिती होते? जलविद्युत निर्मिती कोणत्या नदीपासून होते? पूर्व वाहिनी नदी, गंगा खोरे, पश्चिम वाहिनी नदी किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच पूर्व वाहिन्या जे नद्या असतात त्यांच्यापासून सर्वात जास्त जलविद्युत निर्मिती होताना दिसून येते. प्रश्न दहावा, महाराष्ट्रातील आवर्षणग्रस्त जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? आवर्षणग्रस्त जिल्हा म्हणजे कोणता जिल्हा माहीत असतो आपल्याला? तुम्हाला सांगू इच्छितो, जोही जिल्हा आवर्षणग्रस्त जिल्हा असतो त्यामध्ये काय असते की पाण्याच्या पावसाच्या पाण्याची कमतरता असते, त्यांना आवर्षणग्रस्त जिल्हा म्हणतात. चौदा जिल्हे, बारा, पंधरा किंवा अठरा. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच चौदा जिल्ह्यांचा समावेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आवर्षणग्रस्त जिल्हा म्हणून झालेला दिसून येतो. प्रश्न अकरावा पाहूया, महाराष्ट्रातील सागरेश्वर हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? अभयारण्याचं नाव सागरेश्वर आहे. कांगारूसाठी, पक्षींसाठी, हरणासाठी किंवा वाघासाठी. तर ऑप्शन क्रमांक तीन हरणासाठी प्रसिद्ध सागरेश्वर अभयारण्य असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न, प्रश्न या ठिकाणी बारावा असा आहे, गौतम बुद्धांनी पहिले प्रवचन कोठे दिलेले होते ते विचारलेलं आहे. पहिले प्रवचन गौतम बुद्धांचे कोठे झालेले आहे किंवा कोठे दिलेले होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. लुंबिनी, बोधगया, सारनाथ किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन, सारनाथ या ठिकाणी जे आहे सर्वात पहिले जे प्रवचन आहे विद्यार्थ्यांनो ते दिलेले दिसून येते आपल्याला आपल्याला गौतम बुद्ध यांनी. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तेरावा, गौतम बुद्ध यांनी बौद्ध धर्माविषयी शिकवण कोणत्या भाषेत दिलेली आहे? कोणत्या भाषेत? मराठी, हिंदी, पाली किंवा या ठिकाणी चौथ्या क्रमांकाची दुसरी आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन म्हणजेच पाली भाषेमध्ये गौतम बुद्धांनी जे आहे बौद्ध धर्माविषयी शिकवण दिलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न चौदावा, इंग्रजी शिक्षणाची सुरुवात भारतामध्ये कोणी केलेली आहे? इंग्रजी शिक्षणाची सुरुवात विचारलेली आहे specially Lord Macaulay, Lord Dalhousie, Lord Ripon किंवा वॉरेन हेस्टिंग. तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड मेकॉले यांनी जे आहे इंग्रजी शिक्षणाची सुरुवात भारतामध्ये सर्वप्रथम केलेली होती. प्रश्न पंधरावा, महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग होते? जेव्हा आपले राज्य स्थापन झाले त्यावेळेस किती प्रशासकीय विभाग होते? तीन होते, दोन होते, एक होते किंवा चार. तर ऑप्शन क्रमांक चार, चार प्रशासकीय विभाग जेव्हा आपल्या राज्याची स्थापना झाली ना तेव्हा आपल्या राज्यामध्ये होते. प्रश्न सोळावा, एलिफंटा लेण्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते किंवा ओळखले जातात? एलिफंटा लेण्या. तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बेडसे, घारापुरी, कार्ले किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच घारापुरी लेण्या या दुसऱ्या नावाने कोणत्या लेण्याला ओळखले जाते? एलिफंटा लेण्यास ओळखतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सतरावा असा आहे की सार्क या प्रसिद्ध संघटनेमध्ये एकूण किती देशांचा समावेश आहे? सार्क संघटनेमध्ये तर पाच देश, आठ देश, सहा देश किंवा चार देश. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य राहणार आहे. आठ देशांचा समावेश जो आहे कोणत्या सार्क संघटनेमध्ये झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न अठरावा की पर्यावरणवादी व्यक्ती असे कोणास म्हणतात? पर्यावरणवादी व्यक्ती कोणाला म्हणतात? ऑप्शनमध्ये आहे पंडित नेहरू, सु सुंदरलाल बहुगुणा, विनोबा भावे, लोकमान्य टिळक. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. सुंदरलाल बहुगुणा यांना पर्यावरणवादी व्यक्ती असे म्हटले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आहे एकोणीसावा, भारतामध्ये कोणत्या राष्ट्रपतींना सर्वात पहिला भारतरत्न प्राप्त झालेला आहे? भारतरत्न प्राप्त करणारे सर्वात पहिले राष्ट्रपती स्पेशली विचारलेले आहे राजेंद्र प्रसाद, राधाकृष्ण, जी बी कृपलानी किंवा प्रणव मुखर्जी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक योग्य राहणार आहे. राजेंद्र प्रसाद यांना राष्ट्रपती असे आहेत त्यांनी की त्यांना सर्वप्रथम भारतरत्न मिळालेला दिसून येतो.
प्रश्न विसावा की राजेंद्र प्रसाद यांना भारतरत्न कोणत्या वर्षी मिळालेला आहे? आता त्यांना भारतरत्न मिळाला आपण हे तर कव्हर केलेले आहे, तर कोणत्या वर्षी? एकोणीसशे साठ, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे चौसष्ट किंवा सहासष्ट. ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच एकोणीसशे बासष्ट या वर्षी भारतरत्न जो आहे ब-, भारताचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांना मिळालेला दिसून येतो. प्रश्न एकविसावा की पिलकापार टेकड्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहेत? पिलकापार टेकड्याविषयी प्रश्न आहे. नागपूर, नाशिक, नांदेड, कोल्हापूर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे, नागपूर या ठिका या जिल्ह्यामध्ये पिलकापार टेकड्यांचा समावेश किंवा स्थित असलेल्या आपल्या सर्वांना पाहावयास मिळतात. प्रश्न बावीसावा, मुक्ताई सागर जलाशय कोणत्या धरणाच्या जलाशयाचे नाव आहे? मुक्ताई सागर असे विचारलेले आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहेत पानशेत, मुळा, उजनी किंवा हतनूर. तर ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच विद्यार्थ्यांनो हतनूर धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? मुक्ताई सागर असे ठेवण्यात आलेले आहे. प्रश्न तेविसावा, साष्टी बेट महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? साष्टी बेट विचारलेली आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, वरील दोन्ही किंवा या ठिकाणी अमरावती. ऑप्शन क्रमांक तीन मुंबई उपनगर तसेच मुंबई शहर या दोन्हीही जिल्ह्यामध्ये साष्टी बेट स्थित असलेले आपल्याला दिसून येते. प्रश्न चोवीसावा की भिंगार हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते ते आपल्याला विचारलेलं आहे. थंड हवेचे नाव ठिकाण ठिकाणचे नाव आहे भिंगार. अमरावती, जालना, नांदेड किंवा बुलढाणा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य आहे. बुलढाणा या जिल्ह्यामध्ये भिंगार थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले दिसून येते. तर कवर करूया पंचवीसावा प्रश्न जो की आहे मेघदूत जलाशय असे कोणत्या धरणाच्या जलाशयाला म्हणतात? मेघदूत जलाशय, उजनी धरण, तोतला डोह धरण, कोयना धरण किंवा पानशेत धरण. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. तोतला दो तोतला डोह धरणाच्या जलाशयाला मेघदूत जलाशय असे म्हटले जाते. प्रश्न सत सव्वीसावा कवर करू जो की आपल्यासमोर आहे. बाळशास्त्री जांभेकर यांना यांच्या स्मरणार्थ कोणता दिवस साजरा होत असतो? बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ विद्यार्थी विद्यार्थी दिवस, कृषी दिवस, पत्रकार दिवस किंवा शिक्षण दिवस. ऑप्शन क्रमांक तीन पत्रकार दिन जो आहे बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ साजरा होत असतो. प्रश्न सत्तावीसावा कवर करूया जो की दिसून येतो सह्याद्री पर्वताच्या उंच टेक उंच गोठ्याच्या भागाला कोणत्या नावाने ओळखले जाते? सह्याद्री पर्वताच्या विचारलेलं स्थिर माता, घाट माता, संयुक्त माता किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक दोन घाटमाता असे सह्याद्री पर्वताच्या पर्वताच्या उंच टेकड्याच्या भागाला संबोधले जाते. प्रश्न अठ्ठावीसावा पाहूया.
महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी महाराष्ट्रात एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होता? जेव्हा आपल्या राज्याची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? तर ऑप्शन ऑप्शनमध्ये तेवीस, पंचवीस, चोवीस किंवा बावीस. ऑप्शन क्रमांक तीन, चोवीस जिल्ह्यांचा समावेश जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा आपल्या राज्यामध्ये होते. आता आहेत विद्यार्थ्यांनो सर्वांनाच माहीत आहे छत्तीस जिल्हे आहेत. प्रश्न एकोणतीसावा की खालीलपैकी कोणती एक नदी कर्कवृत्ताला एकूण दोन वेळेस ओलांडते? कर्कवृत्ताला दोन वेळेस ओलांडणारी नदी ती कोणती आहे? तापी, कृष्णा, गंगा किंवा मही. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चार, मही ही जी नदी आहे ती कर्कवृत्ताला एकूण दोन वेळेस ओलांडणारी आहे. प्रश्न तिसावा की राज्यपाल कोणाची मर्जी असेपर्यंत पदावर राहू शकतो? राज्यपाल या यांच्याविषयी प्रश्न आहे, जे की कोणाची मर्जी असेपर्यंत राहू शकतो ते विचारलेलं आहे. पंतप्रधान, सरन्यायाधीश, राष्ट्रपती किंवा मुख्यमंत्री. तर या ठिकाणी आता उत्तर आपण कवर करूया, जो की आहे ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक तीन म्हणजेच राष्ट्रपती यांची मर्जी असेपर्यंत जो आहे तो राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतो. आता विद्यार्थ्यांनो आपल्याला पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपल्याला घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. जेव्हा तुम्ही व्हॉट्सअप करसाल तेव्हा वन फोर नाईनचे पेमेंट आपल्याला करण्यास क्यू आर कोड दिला जाईल आणि जसेही पेमेंट होईल हे चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जे आहे आपल्याला दिली जाईल ईमेलवर. तर जोही विद्यार्थी इच्छुक आहे त्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. डिस्प्ले आपल्याला नंबर दोन जागी होत आहे. चला आता तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब जर नसेल केलेले, एकदम काय असते फ्रीमध्ये सबस्क्राईब होत असते, लगेच करून घ्यायचं आहे. जेव्हा सबस्क्राईब करसाल तेव्हा पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना, नोटिफिकेशन त्याचे अपलोड करते तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा मोटिवेशन या आपल्या चॅनलच्या या सुपर क्लासला दाखवायचा आहे. चला भेटूया एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.